पत्रकार संघाच्या वतीने मा जिजाऊ पुरस्कार 2016पासून संघाच्या वतीने या ठिकाणी वितरित केला जातो. प्रत्येक क्षेत्रात त्यांनी आपापल्या ठिकाणी काम केलं, असेच या ठिकाणी निवड करून या ठिकाणी सत्काराचं आयोजन केलं, त्याबद्दल संघाचं मी या ठिकाणी मनापासून आभार मानतो. व्यासपीठावर उपस्थित असलेले आपल्या तालुक्याचे माजी आमदार राधाकृष्ण वळसे पाटील, तसेच जयानंद भाऊ, कल्याणरावजी गवते, डॉक्टर सरवदे, नारायणरावजी डक, जयदत्त अण्णा नरोडे, बबन बाप्पा सोळंके, रामेश्वरजी घोगडे, सुनीलजी डोंगरे, वर्षाताई जगदाळे, तय्यबभाई शेख, देवेंद्र सिंह ढाका, समीरभाई काजी, माननीय किरण डोळ, त्यांच्या सर्व पत्रकार बंधू आणि भगिनींनो, खरं तर जिकरीचं काम म्हणजे माझ्यावर सोपवलं, कार्यक्रमाचं अध्यक्ष मला केलं स्वामी. मी विचार केला की कार्यक्रमाचा अध्यक्ष यांनी का केलं? मनातली मनात विचार असा आला की कदाचित यांना असं वाटेल की बाबा हे लवकर निष्ठतील इथून, त्याच्यामुळे त्यांनी फार निर्भळपणे, निर्भर पत्रकारितेच्या वतीने निर्भळपणे निर्णय घेऊन मला कार्यक्रमाचं अध्यक्ष केल्याबद्दल मी आपला मनापासून आभारी आहे. कारण बराच वेळ झाला हा कार्यक्रम या ठिकाणी, 2चा टाईम होता, कार्यक्रम 3ला सुरू झाला. आणि ज्यांना या ठिकाणी आपण पारितोषिक दिले, खरं तर हे जर शेवटला जर दिले असते तर बरं राहिलं असतं. कारण ज्यांना पारितोषिक दिले ते सगळे आपापले निघून गेले, राहिले ते आता कार्यक्रमाचे कोण असतं शेवटला अध्यक्ष, जे वर होते ते सुद्धा खाली बसले. म्हणजे अशी अवस्था झाली. त्यामुळं आपण जे कार्य, म्हणजे मजाचा भाग सोडून द्या, आपण जे कार्य करता त्याबद्दल मी तुमचं या ठिकाणी मनापासून आभार. तुम्ही काहीतरी करता, किमान 50 ते 60 लोकांना या ठिकाणी, जसं डॉक्टर सरोदे साहेबांनी सांगितलं की बाबा मला माझ्या 30 वर्षाच्या राजकीय कारकिर्दीत पहिल्यांदा या ठिकाणी माझा छोट्या खाणी म्हणा किंवा मोठ्या खाणी समजा, पण सत्कार झाला. एक माणसाला त्या ठिकाणी वेगळं त्याचं स्वतःचं वेगळं त्याला अस्तित्व म्हणजे जाणवतं, असं अस्तित्व जाणवत करण्याची तुम्ही या ठिकाणी सत्काराच्या निमित्ताने या ठिकाणी प्रत्येक समाजातील घटकातील त्या त्या क्षेत्रातील ज्यांचा सत्कार केला त्याबद्दल मी तुमच्या या ठिकाणी मनापासून आभार मानतो आणि ज्यांना सत्कारित केलं त्यांचं पण या ठिकाणी आभार मानतो. ज्यांचा भविष्यात होणार आहे त्यांचं पण या ठिकाणी मी त्यांना शुभेच्छा देतो आणि कार्यक्रमाचा अध्यक्ष यांना त्यांना कार्यक्रम संपला असा या ठिकाणी मी जाहीर करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद.